पतीच्या मिठीत प्रेयसी सापडली असता पत्नीने जाब विचारला. याचा राग मनात धरून प्रेयसीने पत्नीस मारहाण करून जखमी केले. पत्नी पूजा सुरेश बिरादर, वय सदतीस, राहणार माधवनगर बायपास रोड, हॉटेल पाटीलवाड्याच्या पाठीमागे, रेवा अपार्टमेंट, सांगली, मूळ गाव निडोळी, विजापूर, राज्य कर्नाटक यांच्या फिर्यादीवरून हसीना लतीफ नदाफ, राहणार खिलारे कार्यालय, शामरावनगर, सांगली याच्यावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे पती आणि संशयित महिला हसीना नदाफ हे एकत्रित फिर्यादी यांच्या राहते घरी माधवनगर बायपास रोड, हॉटेल पाटीलवाड्याच्या पाठीमागे, रेवा अपार्टमेंट, सांगली येथे आहेत असे फिर्यादी यांना समजले असता त्या ठिकाणी फिर्यादी या त्यांचे भावजई समवेत गेल्या. तेव्हा फिर्यादी यांचे पती आणि हसीना नदाफ हे एकमेकांच्या मिठीत दिसले. म्हणून फिर्यादीने हसीना नदाफ यांना जाब विचारला असता हसीना नदाफ हिने मुद्दाम चिडून जाऊन फिर्यादीस हाताने मारहाण करून फिर्यादी यांच्या जोराने केस ओढून फिर्यादीच्या कानातील सोन्याची चाक साखळीला जोराचा हिसरा दिल्याने फिर्यादीचा कान फाटून जखमी करून फिर्यादीस मारहाण केली. ही घटना सत्तावीस मे रोजी सकाळी सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. उपचारानंतर या प्रकरणी फिर्यादीने सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून हसीना नदाफ हिच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.